फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
सबस्क्राईब करा आणि पाहत रहा vita Kranti News. आमदारांच्या हस्ते गुणवंतांचा सत्कार. विद्यार्थ्यांनी पुढील शिक्षणात आपल्या आवडीचे क्षेत्र निवडावे व पुढील शैक्षणिक जीवनात यशस्वी व्हावे. विद्यार्थ्यांनी आपापल्यातील कौशल्य विकसित करून आपल्या क्षेत्रात सर्वोच्च पदावरती पोहोचावे. प्रतिकूल परिस्थितीवर मात करत आपण मिळवलेले यश हे कौतुकास्पद आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये कमालीची गुणवत्ता असते. आपल्या आयुष्यामध्ये आई वडिलांना, गुरुजनांना नेहमी आदरस्थानी ठेवून आपल्या क्षेत्रांमध्ये आपण काम केल्यास नक्कीच यश मिळते. मोठ्यांचा आदर करणे, एक सुजाण नागरिक आपल्या माध्यमातून निर्माण होणे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, असे प्रतिपादन आमदार सुहास बाबर यांनी केले. विटा तालुका नगर वाचनालयाच्या एकशे पंचावन्नाव्या वर्धापन दिन निमित्ताने इयत्ता दहावी व बारावी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा व बालवाचन स्पर्धेतील विजेत्यांचा बक्षीस वितरण सोहळा विटा तालुका नगर वाचनालयाचे सभागृहात आमदार सुहास बाबर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी ते बोलत होते. आमदार बाबर म्हणाले, वाचनालयाच्या माध्यमातून गेली अनेक वर्षे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आयोजित केला जातो. या सोहळ्याच्या माध्यमातून गुणवंत विद्यार्थ्यांना ऊर्जा लाभते. त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी केलेला उपक्रम अभिमानास्पद आहे. विटा नगर वाचनालय गेली एकशे पंचावन्न वर्ष ही वाचन चळवळ टिकून आहे. या वाचनालयाच्या माध्यमातून हजारो उपक्रम आजपर्यंत घेण्यात आले आहेत. वाचनालयाच्या वतीने ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांच्या मार्गदर्शनात घेतले जाणारे सर्व कार्यक्रम समाजोपयोगी असतात. मोबाईल इंटरनेटच्या युगात वाचनालयाच्या माध्यमातून लहान वयात वाचनाची आवड निर्माण करण्यासाठी घेण्यात येणारी बालवाचन स्पर्धा अत्यंत अनुकरणीय आहे. सर्व यशस्वी विद्यार्थी व बालवाचकांचे त्यांनी अभिनंदन केले. स्वागत प्रास्ताविक करताना ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक म्हणाले की विटा तालुका नगर वाचनालय हे एकशे पंचावन्न वर्षाची वाचन परंपरा असलेले वाचनालय आहे. नगर वाचनालय हे विटा शहराचे एक प्रमुख सांस्कृतिक केंद्र आहे. वाचनालयात स्पर्धा परीक्षा केंद्र, अभ्यासिका चालवली जाते. वाचनालयाच्या माध्यमातून आपण अनेक विविध उपक्रम सातत्याने करत असतो. नुकत्याच झालेल्या दहावी बारावी परीक्षांमध्ये आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी जे अभूतपूर्व यश संपादन केले आहे, या निमित्ताने त्यांचा सत्कार आमदार सुहास बाबर यांच्या हस्ते संपन्न होत आहे.
आभार प्रदर्शन वाचनालयाचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप मुळीक यांनी केले. यावेळी vita, लेंगरे, घोटी बुद्रुक, पारे, रेणावी, मूड, वाळूज, देवीखिंडी, वासुंबे येथील माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील गुणवंत विद्यार्थ्यांचे सत्कार करण्यात आले. तसेच बालवाचन स्पर्धेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कारही यावेळी संपन्न झाला. कार्यक्रमास आमदार सुहास बाबर, ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक, वाचनालयाचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप मुळीक, उपाध्यक्ष भीमसेन कुरकुटे, माजी समाज कल्याण सभापती किसनराव जानकर, माजी जिल्हा परिषद सदस्य उत्तमराव जानकर, आनंदराव पाटील, प्राध्यापक अंकुश निकम, रेवणबापू सूर्यवंशी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक विश्वनाथ काटकर, निसर्ग फाउंडेशन सचिव नानासाहेब मंडलिक, सरपंच वैभव जानकर यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन ग्रंथपाल विक्रम चोथे, धनंजय टेके, प्रशांत तारळेकर, मंदार वरुडे, धनाजी वर्णे यांनी केले. कलश मंगल कार्यालय vita. कोणतेही शुभ कार्य असो, डेकोरेशन पासून केटरिंग पर्यंत आकर्षक व तत्पर व्यवस्थापन उपलब्ध, तेही तुमच्या आवडीनुसार आणि बजेटनुसार एकाच छताखाली. आपल्या कलश मंगल कार्यालयाची वैशिष्ट्ये: प्रशस्त हॉल, एका वेळी आठशे लोक बसू शकतील असा भव्य डायनिंग हॉल, वधूवरांसाठी प्रशस्त चार रूम्स, अटॅच टॉयलेट व बाथरूमसह शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी भव्य सर्व सोयीनियुक्त असा हॉल, पाहुण्यांच्यासाठी जादाच्या खोल्या व फ्लॅटची सोय, पाण्याची मुबलक सोय, पार्किंगसाठी भरपूर जागा. तेव्हा आपले कोणतेही शुभकार्य देखणं आणि दर्जेदार पद्धतीने करायचे असेल तर कलश मंगल कार्यालय, तासगाव नाका, vita हा पर्याय तुम्हाला शंभर टक्के सोयीस्कर आहे. आमचा संपर्क एक्क्याण्णव पंचेचाळीस चौऱ्याण्णव पंचावन्न अकरा, ब्याण्णव सव्वीस एकोणसाठ नव्याण्णव डबल झिरो.